तर नमस्कार मित्रांनो, सफरचंद गुरु यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला सफरचंदाची माहिती देत आहे, कारण की हे आहे सफरचंदाचे हर हरमन नाईंटी नाईनचे झाड आहे ते. तर बघा, एक कमेंट आली ती मला की भाऊ यांना काटे येतात काय? मी म्हटलं नाही भाऊ, आमच्या इथं तर काटे नाही आले. त्यांनी सांगितलं की आम्ही सफरचंदाची शेतीला केलेली आहे, तर आमच्या इथं काटे आलेले आहेत. तर आम्ही म्हटलं भाऊ आमच्या इथं तर नाही आलेले आहे. हे बघू शकता तुम्ही, याला काटे पण नाही, याला फांद्या त्याची कटिंग करायची राहिली आता. हे बघा, याला पा हे पाण्यासाठी इनलाईन पण लावलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. ते खोड दाखव खोड दाखवतो मित्रांनो त्याला जोड. हे बघा, याला काटे पण नाही. मला कमेंट आली ती, पाहू शकता तुम्ही, दिसली का? हे फांदी कट करायला लागणार आता ही ही आणि छाट छाटण पण करावं लागणार आहे याची. आपण पुढचं झाड दाखवतो तुम्हाला, चला. हे बघा, खाडा पडलेला आहे इथं. हे बघा, खोड पण बघायचं कसं झालेलं आहे. किती मिनिटा व्हिडिओ झाला? हे बघा,
पंधरा एक करू आपण.
कट कर.